उल्हास नदीवरील श्रीराम पुलावर बाजूला प्रचंड झाडी उगवली आहेत. ती झाडं आता पुलावर लोंबकळत असून त्यामुळे वाहनांसाठी हा भाग धोकादायक बनला आहे. त्यामुळे दरवर्षी अशा झाडांना मुळांपासून काढून टाकण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते विकास चित्ते करत असतात. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीचा हा पूल असून त्यांच्या विभागाने ती झाडे झुडपे बाजूला करण्याची महत्त्वाची जबाबदारी असताना बांधकाम विभागाकडून कर्जत नगर परिषदेकडे बोट दाखवले जाते. सातत्याने मागणी करूनही संबंधित विभागाकडून काम होत नाही. त्या त्या झाडांमुळे पुलाचे खांब यांना देखील धोका निर्माण होऊ शकतो हे लक्षात घेऊन तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने ती झाडं लहान असतानाच बाजूला करावी अशी मागणी विकास चित्ते करत असतात. मात्र त्या मागणीकडे शासन यंत्रणा लक्ष देत नाही. परिणामी त्या झाडांच्या फांद्या आता रस्त्याकडे झुकल्या असून त्याचा परिणाम रस्त्यावर जाणाऱ्या दुचाकी यांच्यासाठी त्या फांद्या धोका निर्माण करतायत. त्यामुळे त्या फांद्या आणि ती झाडे नष्ट करावीत आणि पूल भक्कम राहील याची काळजी घ्यावी असे आवाहन विकास चित्ते यांनी केले आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.